एक रुपयामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार हेक्टरी पंधरा हजार सहाशे रुपयांचा पीक विमा. सकाळी अकरा वाजल्यापासून पीक विम्याचं वितरण हे आता सुरू होणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, एकूण एकशे बावन्न कोटी पन्नास लाख रुपयांचं वाटप शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंहजी चौहान यांची ताजी माहिती आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस, हरभरा, भुईमूग, गहू याच पिकांना पीक विमा हा त्या ठिकाणी आता मिळणार आहे. पात्र शेतकऱ्यांच्या ज्या याद्या आहेत त्या सरकारकडून आता जाहीर करण्यात आलेल्या आहे. शेतकरी मित्रांनो, नेमके कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैसे येणार, कोणत्या बँकेमध्ये जमा होणार, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख रुपयांची नुकसान भरपाई त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करण्यास सुरुवात झाली असून एकूण एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस शेतकऱ्यांना याचा थेट लाभ आता त्या ठिकाणी मिळणार आहे. बघा, जिल्ह्यातील अनेक शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिल्याने केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांची विशेष बैठक त्या ठिकाणी घेतली होती आणि त्यानंतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या नुकसानीची थेट भरपाई त्यांच्या खात्यावरती जमा करण्याचे आदेश त्या ठिकाणी अकरा जुलै रोजी त्या ठिकाणी दिले होते. बघा शेतकरी मित्रांनो, आता या अंतर्गत बुलढाणा जिल्ह्यातील एकूण सहाशे अठ्ठावीस कोटी ऐंशी लाख रुपये एकावन्न हजार पाचशे एकोणचाळीस रुपये इतकी भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे आणि जिल्ह्यातील तेरा तालुक्यात चार लाख शहात्तर हजार तीनशे ब्याण्णव शेतकऱ्यांना याचा फायदा होईल. या मदतीनं एकूण तीनशे तीस कोटी चोपन्न लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पंचवीस रुपये इतकी मदत यापूर्वीच जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावीस हजार सहाशे छत्तीस शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटप करण्यात आले आहे. पहा शेतकरी मित्रांनो, आणि उर्वरित शेतकऱ्यांना ही मदत त्या ठिकाणी आता मिळणार आहे. बघा, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये होणारी जी काही नुकसान भरपाई एकशे सत्तावीस कोटी पन्नास लाख तेवीस हजार सहाशे ऐंशी रुपये मंजूर झाले आहे आणि यामध्ये जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार सहाशे एकोणतीस शेतकऱ्यांना याचा आर्थिक फायदा त्या ठिकाणी मिळणार आहे. नुकसान भरपाईची रक्कम सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होईल असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याशिवाय राज्य शासनाकडे प्रलंबित त्या ठिकाणी दा दाव्यासंदर्भातही कृषी मंत्र्यांकडे पाठपुरावा करण्यात येत असून ही प्रकरणंही त्या ठिकाणी मंजूर झाल्यानंतर नुकसान भरपाईच्या रकमे त्या ठिकाणी वाढवणार आहे. याचा फायदा बुलढाणा जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे. पीक विमा संदर्भातील तालुकास्तरीय पीक विमा कार्यालयाशी संपर्क कसं साधायचे त्याचं आवाहन जिल्ह्याचे खासदार तथा केंद्रीय मंत्री त्या ठिकाणी प्रतापराव जाधव यांनी त्या ठिकाणी केले आहे. बघा, आता नुकसान भरपाई त्या ठिकाणी अशी मिळणार आहे किंवा या प्रत्येक तालुक्यामध्ये किती नुकसान भरपाई मिळणार आहे ते आपण त्या ठिकाणी पाहतो. आता चिखली जिल्ह्यामध्ये त्या चिखली तालुक्यामध्ये त्या ठिकाणी सदतीस कोटी सतरा लाख रुपये, मेहकर तालुक्यामध्ये पंचवीस कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, सिंदखेड राजामध्ये सतरा कोटी चौतीस लाख, खामगावमध्ये दहा कोटी एकवीस लाख, नांदुरामध्ये आठ कोटी सत्याहत्तर लाख, लोणारमध्ये सात कोटी चोवीस लाख. आणि यानंतर जर का पुढचा जिल्हा आपण जर पाहिला तर तो म्हणजे त्या ठिकाणी बुलढाण्यामध्ये त्या ठिकाणी सहा कोटी पासष्ट लाख रुपये. यानंतर जर का आपण पाहिलं तर मोताळामध्ये चार कोटी सात लाख रुपये, देऊळगाव राजामध्ये दोन कोटी पंच्याऐंशी लाख, जळगाव जामोदमध्ये दोन कोटी पंचावन्न लाख, शेगावमध्ये दोन कोटी सत्तावीस लाख, संग्रामपूरमध्ये एक कोटी ब्याण्णव लाख आणि मलकापूरमध्ये एकोणसाठ लाख रुपये अशी नुकसान भरपाई पीक विमा हा त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, ही जी काय प्रक्रिया आहे ही आजपासून त्या ठिकाणी आता सुरू होत असून बऱ्याचशा शेतकऱ्यांना पीक विम्याचे मेसेजसुद्धा त्या ठिकाणी आलेले आहेत. पहा शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पीक विमा जर मिळाला नसेल तर नजीकच्या पीक विमा जिल्ह्याच्या कार्यालयामध्ये तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. तुमचे कृषी अधिकारी किंवा तुमचे कृषी सहाय्यक असेल त्यांच्याशी त्या ठिकाणी संपर्क करून तुमची जी काही अडचण आहे ती त्यांना त्या ठिकाणी सांगायची आहे. पहा शेतकरी मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा आला का, तुम्हाला पीक विमा मिळाला का, जरूर कमेंट करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.